श्रोतेह हो, केवट नावाच्या नाविकाच्या लाकडी नावेत बसून श्रीराम लक्ष्मण आणि सीता यांनी शरयू नदी ओलांडली हे आपण सारे जाणतोच शरयू ही गंगेचीच एक उपनदी राम हे साऱ्या जनतेचे लाडके होते तसेच ते कोणी साधारण पुरुष नसून दैवी अवतार आहेत अशी रयतेमध्ये धारणा होती श्रीरामांच्या चरणस्पर्शाने सती अहिल्या शापमुक्त झाली शिळेच्या रूपातून मुक्त होऊन पुनश्च स्त्री रूपात आली हे आपण सारे जाणतोच केवट तरी आप, याला अपवाद कसा असणार प्रत्यक्ष श्रीराम देवी सीता आणि भ्राता लक्ष्मण केवटाच्या होडीतून नदी पार करताना केवटाच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत आहेत असा कल्पना विलास आपल्या कवीनं इथे केलाय हिंदी गीतातील ही रचना अतिशय सुंदर प्रकारे साकारतोय अमेय वैद्य ऐकूया तर हिंदी भाषेतील पुढील रचना है्या हो्या है हो है्या हो्या हो्या ओया चप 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 चले शरयो मे नै्या नैया मे राम सीतमयी रोय घेया चप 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 चले शरयो मे नैया मेरा सीता मैया है दो दो संग चले लक्षमणती bye i <laughs> Meu é, आज देख सि दर्शन दिलवाने प्रभु प्रभुआ उसकी नैया जानत है राम और दर्शन दिलवाने प्रभु प्रभुआ उसकी नैया जानत है राम और वैया फिर क्यों है